सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची तयारी आपण विद्यार्थ्यांनो या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी हा जो घटक आहे, या मानसिक क्षमता चाचणी या घटकावरील मालिका पूर्ण करा या घटकाचे आज काही आपण प्रश्न पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, मालिका पूर्ण करा या घटकावरील प्रश्नामध्ये आज आपल्याला या ठिकाणी जे प्रश्न पाहायचे आहेत ते प्रश्न विद्यार्थ्यांनो आता पुढील प्रमाणे हे प्रश्न आपल्याला दिसत आहे. पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला म्हणजे एकतीसाव्या क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे. तर एकतीसाव्या प्रश्नामध्ये पहा, या ठिकाणी जी आकृती दिलेली आहे या ठिकाणी ही पहिली आकृती आहे, त्यानंतर ही दुसरी आकृती, त्यानंतर ही तिसरी आकृती, त्यानंतर चौथी आकृती कोणती येईल ती येणारी आकृती मुलांनो या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. म्हणजे ही आकृतींची मालिका आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या आकृतीचं निरीक्षण करा आणि या ठिकाणी कोणती आकृती येऊ शकते हे तुम्ही चार्टच्या माध्यमातून तुमची उत्तरं मुलांना तुम्ही या ठिकाणी पाठवायची आहेत. तर पहा, या ठिकाणी तुम्ही अगोदर निरीक्षण करा व्यवस्थित की या ठिकाणी ह्या ज्या आकृत्या दिलेल्या आहेत यामध्ये जर आपण पाहिलं तर पहिली आकृती आणि तिसरी आकृती यामध्ये पहा साम्य दिसतंय, फक्त त्यामध्ये एक बदल आपल्याला या ठिकाणी जाणवत आहे. तर तो बदल या ठिकाणी पहा, या बाजूचे हे जे पूर्ण वर्तुळ होतं ते या बाजूला गेलेलं आपल्याला दिसत आहे आणि अर्धवर्तुळ इकडच्या बाजूचं या बाजूला आलेलं दिसत आहे. अगदी त्याच पद्धतीचा बदल या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. मग या ठिकाणी जर पहिला पर्याय पाहिला तर या ठिकाणी दुसऱ्या पर्यायातील आकृ दुसऱ्या प्रश्न आकृती ही चौथ्या ठिकाणी येणार आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं पर्याय नंबर ए मध्ये ही वेगळी आकृती आहे. तसंच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बी जर पर्याय पाहिला, बी पर्यायातील आकृती आणि ही आकृती दोन्ही सारखे आहेत तर सारखी आकृती या ठिकाणी येणार नाही. सी मध्ये वेगळीच आकृती आलेली आहे, तर डी मध्ये आपल्याला योग्य आकृती दिसत आहे. या ठिकाणी हा जो तिरपी रेष असणारा भाग होता ह्या बाजूनी झालेला आहे. टिपका उजव्या बाजूला होता तर टिपका या ठिकाणी डाव्या बाजूला आलेला, म्हणजे बरोबर या ठिकाणी बदल झालेला आहे. म्हणून या ठिकाणी एकतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो डी हे हा पर्याय या ठिकाणी असणार आहे.
या हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये आहे यशिका, गणेश, निरंजन, अन्विता, स्पृहा, कोकरे, स्वरांजली, स्नेहल, हितश्री, विश्वास, अभिमन्यू, गोपाल, नारायण, शिवप्रसाद, ऋषी, स्वराज, आर्यन, तसेच आरोही, सार्थक, पृथ्वीराज, आदिती, आरव, श्रेया, अन्विता, साईराज, केतकी, रुद्राक्ष, अविनाश, रुद्र मांगदरे, मयुरेश आणि या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील तासिकेतील बत्तीसावा प्रश्न मुलांनो आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे. पहा बत्तीसाव्या प्रश्नामध्ये या ठिकाणी एका बाणाचं चिन्ह दाखवलेले आहे. पहा या चौकोनात बाणाचं टोक इकडच्या कोपऱ्यात आलेलं आहे. या ठिकाणी हा जो उजव्या बाजूचा वरचा कोपरा आहे या ठिकाणी या बाणाचं टोक आले. पुढच्या आकृतीत काय झालंय तर बाणाचं टोक या ठिक या कोपऱ्यातून इकडच्या कोपऱ्यात गेलेलं आहे. म्हणजे बाण या ठिकाणी नव्वद अंशामध्ये घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरलेला आहे. मग तिसऱ्या आकृतीत काय झालंय, बाणाचं टोक परत नव्वद अंशामध्ये फिरत खालच्या बाजूला आलेलं आहे. बाकी बाणामध्ये कोणताही बदल या ठिकाणी झालेला नाही. मग पर्याय नंबर चारमध्ये कशी आकृती येईल तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही चार्टच्या माध्यमातून उत्तर पाठवायचं आहे. जर आता या ठिकाणी बाण प्रत्येक वेळेस नव्वद अंशामध्ये घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरत आलेला आहे, मग या ठिकाणी हा बाण देखील विरुद्ध दिशेने फिरला आणि या कोपऱ्यामध्ये बाणाचं टोक येणं आवश्यक आहे. मग पहा पर्याय नंबर ए मध्ये टोक कुठे गेले वरती, पर्याय नंबर ए बाद, बीचंही टोक वेगळ्या कोपऱ्यात गेलंय, बी बाद, सी मधील पर्याय हा देखील या ठिकाणी बाद होत आहे. तर या ठिकाणी डी हा पर्याय या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. म्हणजे प्रश्न क्रमांक बत्तीस याचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी आहे. आणि विद्यार्थ्यांनो हा प्रश्न दोन हजार अठरा सालच्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला आहे. पहा विद्यार्थ्यांनो या ठिकाणी हा जो प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी योग्य उत्तर देणारे विद्यार्थी आहेत यशिका, रामेश्वरी, खुशी, श्रेया, नारायण, त्यानंतर पृथ्वीराज, साईप्रसाद, साईराज, अभिमन्यू, केतकी, स्नेहल, आर्यन, आदिती, गणेश शिंदे, सार्थक, ऋषी, विश्वास, आदिती, दर्शन, निरंजन, अन्विता, आरव, उमेश, मयुरेश, गोपाल, स्वरांजली, तसेच सय्यद, त्यानंतर अविनाश, तेजस्विनी, रामेश्वरी, रुद्र मांगदरे, आर्यन, ऋष, त्यानंतर रुद्राक्ष या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. स्वराजचं देखील या ठिकाणी उत्तर बरोबर आलेलं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मानसिक क्षमता चाचणी या ठिकाणी ज्या आकृत्या दिलेल्या असतात त्या आकृत्यांचं निरीक्षण काळजीपूर्वक करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो तेहतीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे तो प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा तेहतीसाव्या प्रश्नामध्ये ही जी पहिली आकृती आहे या आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा. त्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये जाताना काय झालंय तर पहा, या बा हा जो झेड आहे, झेडमध्ये या बाणाचं टोक या ठिकाणी होतं, तर ही आकृती या ठिकाणी घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने नव्वद अंशामध्ये फिरलेली आहे. पहा, बाण या या बाजूला होतं तर पुढच्या ह्याच्यात बाण या टोक या बाजूला आला, म्हणजे ही आकृतीच पूर्ण नव्वद अंशामध्ये फिरलेली आहे. पुढच्या ह्याच्यात बाणाचं टोक या बाजूला आलं, म्हणजे इथून ही आकृती परत नव्वद अंशामध्ये फिरून असा अशा पद्धतीने ती या ठिकाणी आलेली आहे. मग आता पुढे काय होईल, पुढे देखील हे बाणाचं टोक ह्या रेषेला आहे, तर मग आता ही परत नव्वद अंशामध्ये फिरून बाणाचं टोक या ठिकाणी वरती जाणार आहे. मग बाणाचं टोक वरती कोणत्या पर्यायात आहे? पहा, वरती आहे का इथे? पर्याय नंबर ए बाद झाला. पर्याय नंबर बी मध्ये वरती टोक आहे आणि सी मध्ये देखील वरती टोक आहे. डीचं टोक बाजूला असल्यामुळे डी पर्याय बाद झाला. आता बी आणि सीचं निरीक्षण करायचे मुलांना आपल्याला. या ठिकाणी जर पाहिलं तर या झेडच्या एकाच बाजूला बाणाचं टोक आहे, दुसऱ्या बाजूला टोक नाहीये. परंतु पर्याय नंबर सी मध्ये काय झाले, दोन्ही बाजूला टोक आलेला आहे, त्यामुळं पर्याय नंबर सी हा बाद होतोय. म्हणजे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बी हा पर्याय या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आणि विद्यार्थ्यांनो हा प्रश्न दोन हजार वीस साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला देखील आहे. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपण जी चाळणी पद्धत वापरतो अशीच चाळणी पद्धत तुम्ही वापरायची. म्हणजे काय होतं की या ठिकाणी बऱ्याचशा आकृत्यांमध्ये कन्फ्युजन असतं, कन्फ्युजनमध्ये बऱ्याचशा आकृत्या चुकण्याची शक्यता असते. त्यामुळं जर आपण एक एक पर्याय बाद करत गेलो, एक एक पर्याय कट करत गेलो तर त्या ठिकाणी शेवटी योग्य उत्तर आपल्याला त्या ठिकाणी सापडतं आणि यामध्ये आपली चूक होण्याची शक्यता राहत नाही. पहा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेचं मेरिट क्रॅक करायचं असेल तर त्या ठिकाणी हा जो मानसिक क्षमता चाचणीचा हा जो घटक आहे या ठिकाणी पन्नास गुण असतात. तर या पन्नास गुणमध्ये पन्नासपैकी पन्नास गुण घेणं हे तुमच्यासाठी खूप मोठं टार्गेट असणार आहे. कारण या ठिकाणी जर तुम्ही पन्नासपैकी पन्नास गुण घेतले तर तुमचा स्कोर त्या ठिकाणी निश्चित चांगला वाढणार आहे. तर त्यासाठी आकृत्यांमध्ये कोणतीही गडबडीत चूक होऊ नये म्हणून आपण जी चाळणी पद्धत आहे एक एक पर्याय कट करायचा, त्या पद्धतीने जर गेलो तर आपलं उत्तर त्या ठिकाणी चुकण्याची शक्यता राहतच नाही. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौतीसावा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा प्रश्न क्रमांक चौतीस, या ठिकाणी आजच्या तासिकेतील चौतीसावा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहा या ठिकाणी ही जी पहिली आकृती आहे, पहा पहिल्या आकृतीमध्ये काय दिसते त्याचं निरीक्षण केलं. त्यानंतर ही आकृती दुसरी दिसते. या दुसऱ्या आकृतीत काय झाले तर या ठिकाणी एक नवीन रेष तयार झालेली आहे. हा बदल तुम्ही लक्षात घ्यायचा आहे, काय बदल होतोय तो, आलं लक्षात. त्यानंतर तिसऱ्या भागात काय होतंय तर तिसऱ्या भागामध्ये या ठिकाणी काय होतंय, प दुसऱ्या भागात या बाजूला एक रेष होती ना, तर तिसऱ्या भागात या ठिकाणी पहा एक नवीन रेष तयार झालेली आहे. म्हणजे एक रेष या ठिकाणी वाढलेली आहे. म्हणजे पहा बदल काय होतो हे लक्षात घ्या. पहिल्या याच्यात फक्त या दोनच रेषा होत्या वरच्या बाजूला, तीस दुसऱ्या याच्यात या ठिकाणी एक नवीन रेष आली, तिसऱ्या याच्यात या बाजूला एक नवीन रेष आली, म्हणजे पुढच्या याच्यात देखील एक रेष येणार आहे. आणि एक रेष येण्यापूर्वी या ज्या आधीच्या चार रेषा आहेत या चार रेषा अशाच या ठिकाणी असणार आहेत. आणि त्यानंतर आता नवीन रेष कोणत्या बाजूला यायला पाहिजे तर ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तर या ठिकाणी पाहिलं, इथं पहिल्यांदा नवीन रेष आलती आणि नवीन रेष या ठिकाणी उजव्या बाजूला आलेली आहे, म्हणून या ठिकाणी देखील उजव्या बाजूला ही नवीन रेष येणार आहे. मग उजव्या बाजूला नवीन रेष कुठे आहे? पर्याय नंबर ए मध्ये आहे का? पर्याय नंबर ए मध्ये डावीकडे दिली, म्हणून पर्याय नंबर ए बाद. पर्याय नंबर सी मध्ये दोन रेषा नवीन काढलेल्या आहेत, म्हणून पर्याय नंबर सी बाद होतोय. आणि या पर्याय नंबर डी मध्ये तीन नवीन रेषा काढल्यात पहा एवढ्या, म्हणून डी देखील बाद होतोय. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे मुलांनो या ठिकाणी असणार आहे. हा जो प्रश्न क्रमांक चौतीस होता, या चौतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर दर्शन, नियती, यशिका, रुद्र, त्यानंतर सय्यद, श्रीप्रसाद, श्रेया शिंदे, हितश्री, दुर्वा, तेजस्विनी, केतकी, अन्विता, श्रद्धा, मयुरेश, आदिती, नारायण, निरंजन, स्वराज, आरोही, गणेश शिंदे, ऋषी, तसेच सार्थक, साईराज, अभिमन्यू, रामेश्वरी, पृथ्वीराज, इशिता, तसेच रुद्राक्ष, गोपाल, त्यानंतर धीरज, उमेश, आर्यन, हितश्री, तसेच सार्थक, खुशी, स्वरांजली या सर्व विद्यार्थ्यांनी, श्रेया शिंदे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाची योग्य उत्तरं दिलेली आहे. या ठिकाणी स्नेहलने एक प्रश्न विचारलेला आहे की स्नेहल म्हणते, सर नवोदयची एक्झाम कधी आहे? तर पहा विद्यार्थ्यांनो, मागच्या आठवड्यातच मी <clears throat> आपला जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर तुम्हाला मी नवोदय परीक्षेचं जे नोटिफिकेशन आलं होतं त्या नोटिफिकेशनमध्ये सांगण्यात आलेलं आहे की अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा याचा पेपर आहे आणि त्यासाठी आपल्याकडे आता मोजून सहा महिन्याचा कालावधी राहिलेला आहे.
आणि या परीक्षेचे फॉर्म भरणं देखील सुरू झालेलं आहे. तर तुम्ही शाळेतून या परीक्षेचे फॉर्म भरून घ्यायचे आहेत, कारण काय होतं नंतर मुदत संपत आली का त्या वेबसाईटवर लोड येतो आणि वेबसाईट चालत नाही, त्यामुळं फॉर्म भरायला बरेच प्रॉब्लेम येतात. त्यामुळं सुरुवातीलाच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण हा जो चौतीसावा प्रश्न पाहिला होता, त्यानंतर आता आजच्या तासिकेतील पस्तीसावा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, पस्तीसाव्या प्रश्नाचं तुम्ही निरीक्षण करा. या ठिकाणी काय दिसतंय, <clears throat> सर्वप्रथम दिलेले जे चार आकृत्या आहेत, तीन आकृत्यांमध्ये जे बदल होत गेले ते ओळखायचे. पहा, पहिल्या आकृतीत काय झालंय, तर पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी पहा आडवी ही एक रेष आहे. या ठिकाणी तुम्हाला मुलांनो ही जी आडवी रेष दिसते ती एकच आडवी रेष आहे आणि त्याच्या खाली चार वक्र रेषा काढलेल्या आहेत. आलं लक्षात? या ठिकाणी आडवी रेष ही या ठिकाणी एक आहे आणि वक्ररेष रेषा खाली चार आहेत. दुसऱ्या यात काय झालंय, तर दुसऱ्या याच्यात आडव्या रेषा दोन झाल्या आणि वक्ररेषा खाली तीन आहेत. म्हणजे काय होतंय पहा, एक वक्र रेषा कमी होते आणि वरती आडवी रेष या ठिकाणी एक वाढत आहे. त्यानंतर पुढे पहा, तिसऱ्या याच्यात काय होतंय, तिसऱ्या याच्यात या ठिकाणी आडव्या रेषा तीन झाल्या, म्हणजे या ठिकाणी दोन होत्या, दोन आणि एक, एक आडवी रेष वाढली, परंतु खाली ज्या वक्ररेषा होत्या ते एकने कमी झाल्या. आता खाली वक्ररेषा दोनच राहिलेल्या आहेत. म्हणजेच या ठिकाणी चौथ्या पर्यायात काय व्हायला पाहिजे, तर पहा आडव्या रेषा एक एकने वाढत चालल्या, एकच्या दोन झाल्या, दोनच्या तीन झाल्या, म्हणून या ठिकाणी चार व आडव्या रेषा पाहिजे. मग चार आडव्या रेषा कशा येतील, एक दोन तीन चार. त्यानंतर चा खालच्या बाजूला दोन वक्ररेषा आहेत. मग आता पहा, पहिल्या याच्यात चार वक्ररेषा होत्या, नंतर तीन झाल्या, नंतर दोन झाल्या, पुढच्या याच्यात एकच वक्ररेषा या ठिकाणी असणार आहे. मग असा आकार कुठं दिसतोय पहा बरं मुलांनो, या ठिकाणी ए मध्ये काय झाले, तीनच आडव्या रेषा आहेत म्हणून ए बाद होतोय, बी मध्ये दोनच आडव्या रेषा आहेत म्हणून बी देखील बाद होतोय, आणि डी मध्ये काय झाले, चार आडव्या रेषाही आहेत परंतु खाली चार वक्ररेषाही दाखवल्यामुळे डी पर्याय या ठिकाणी बाद होतोय. तर सी पर्यायामध्ये आपल्याला योग्य उत्तर सापडलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो पस्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर सी हे या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील छत्तीसावा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. <clears throat> छत्तीसावा प्रश्न या ठिकाणी पाहूया आपण. या ठिकाणी छत्तीसाव्या प्रश्नामध्ये हा जो पहिला भाग आहे, हा दुसरा भाग आहे आणि हा तिसरा भाग, यामध्ये काय बदल होतोय ते पहा. सर्वप्रथम लक्षात घ्या तुम्ही, या ठिकाणी एक षटकोनी आकार आहे.
आणि आतमध्ये एक वर्तुळ आणि एक रेषेचं चिन्ह दिलेलं आहे, वजाचं चिन्ह. दुसऱ्या याच्यात काय झालंय <clears throat> हे मुलांना तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी या ठिकाणी हा जो आकार होता हा आकार या ठिकाणी फिरलेला आहे. <clears throat> आकार फिरून या ठिकाणी या पद्धतीने झाला. म्हणजे ही जी आडवी रेष आहे यावरून हा आकार फिरलेला दिसतोय. त्यानंतर या ठिकाणी एक उभी रेष देखील वाढलेली आहे. त्यानंतर पुढच्या तीन नंबरमध्ये पहा, या ठिकाणी हा आकार परत घड्याळाच्या दिशेने फिरलेला आहे आणि या कोपऱ्यामध्ये ही रेष आलेली आहे. मग आता पुढे काय होईल आणि आतमध्ये यात अजून एक रेष वाढलेली आहे. तर या पद्धतीने त्यात बदल होत चाललेला आहे. मग तो बदल आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. या ठिकाणी पहा, या ठिकाणी जर पाहिलं तर आता हा या कोपऱ्यातून आकार कोणत्या बाजूला जाईल? आता या सुरुवातीला वरती होता, नंतर इथे आला, नंतर इथे आला, म्हणजे पुढच्या बाजूला तो आकार या ठिकाणी येणं आवश्यक आहे. पहा या ठिकाणी आकार जुळतोय. त्यानंतर या ठिकाणी एक रेष होती, इथं दोन रेषा झाल्या, इथं तीन रेषा आणि इथे पहा चार रेषा झालेल्या आहेत. म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर ए हे या ठिकाणी उत्तर येणार आहे. कारण बी मध्ये काय झाले, आतलं जे चिन्ह होतं ते चिन्ह नाही, सी मध्येही आतलं चिन्ह नाही आणि डी मध्ये देखील आतलं चिन्ह दिलेलं नाही आणि ह्या रेषेची दिशा देखील त्या ठिकाणी बदललेली आहे. म्हणून या ठिकाणी छत्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर ए हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सदोतीस हा आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. या ठिकाणी सदोतीसावा प्रश्न मुलांनो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. सदोतीसाव्या प्रश्नामध्ये या ठिकाणी तीन आकृत्या दिलेल्या आहेत, यावरून चौथी आकृती आपल्याला ओळखायची आहे. तर पहिल्या आकृतीचं मुलांना तुम्ही निरीक्षण करा, काय बदल होतोय तर पहा या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं हा जो त्रिकोण आहे पहिल्या आकृतीत दिलेला, हा जो त्रिकोण आहे या त्रिकोणामध्ये त्या ठिकाणी बदल या ठिकाणी होताना दिसतोय. या ठिकाणी त्रिकोणात या बाजूने रेष होती तर दुसऱ्या याच्यात रेष या बाजूला गेलेली आहे. आपण सर्वप्रथम या ठिकाणी हा जो त्रिकोण आहे त्रिकोणाचा संबंध जुळवून घेऊया. या ठिकाणी इथं रेष होती आणि अशीच रेष पर्याय नंबर तिसऱ्या प्रश्न आकृती आकृतीमध्ये आलेली. म्हणजे पहा आपण फक्त सध्या त्रिकोण पहा, बाहेरची चिन्ह पाहू नका. या ठिकाणी पहा पहिल्या आकृतीतला त्रिकोण आणि तिसऱ्या आकृतीतला त्रिकोण समान आहे, त्यातली रेष देखील त्याच जागेवर आहे. म्हणून दुसऱ्या आकृतीत जो त्रिकोण आहे तसाच त्रिकोण या ठिकाणी चौथ्या आकृतीत येणं आवश्यक आहे.
एवढं समजलं? मग आता असा त्रिकोण कुठं आहे? पर्याय नंबर ए मध्ये आहे का? नाही. पर्याय नंबर बी मध्ये तसाच आहे, सी मध्ये तसाच आहे आणि पर्याय नंबर डी मध्ये तर दोन रेषा आत आत आल्यात म्हणून डी देखील या ठिकाणी बाद पर्याय होत आहे. मग आता बाहेरची जी चिन्ह आहे त्या चिन्हावरून आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी जर पाहिलं <clears throat> गुणाकारचं चिन्ह पाहता एक एक चिन्ह आपल्याला निरीक्षण करून पाहायचं आहे. हे जे गुणाकारचं चिन्ह आहे तुम्हाला दिसत असेल, हे गुणाकारचं चिन्ह या ठिकाणी आहे. दुसऱ्या आकृतीत गुणाकाराचं चिन्ह इकडे या बाजूला गेलेलं आहे. मग पुढच्या आकृतीमध्ये गुणाकाराचं चिन्ह खाली गेले म्हणजे पहा गुणाकाराच्या चिन्हाची जागा कशी बदलते, मग त्यामुळं पुढच्या आकृतीत गुणाकाराचं चिन्ह इथं येणं आवश्यक आहे. मग या ठिकाणी कोणत्या पर्यायात या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह आलेलं आहे? तर या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह बी आणि सी दोन्ही ठिकाणी आहे. चला आता दुसऱ्या चिन्हाकडे पाहूया आपण. या ठिकाणी तर चिन्हावरून आपल्या लक्षात येत नाही. आधीच्या चाळणीत ए आणि डी पर्याय बाद झालेला आहे आपला. आता आपण हे वजाचं चिन्हाचं निरीक्षण करू. पहा, वजा चिन्ह हे खाली होतं, दुसऱ्या आकृतीत वरती आलं, तिसऱ्या आकृतीत ह्या बाजूला गेलं, म्हणजे चौथ्या आकृतीत ते परत खाली येणं आवश्यक आहे. मग बी मध्ये पुढे वजा चिन्ह वरती गेले आणि वजाचे दोन चिन्ह दिले, त्यामुळं हा पर्यायच बाद होत आहे आणि सी मध्ये बरोबर खालच्या बाजूला आहे. आता तीनही पर्याय बाद झालेत आणि एकच पर्याय राहिलेला आहे, म्हणून सी क्रमांकाचा पर्यायाची आकृती दिसते ती आकृती या ठिकाणी रिकाम्या जागेत येणार आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला आकृत्यांचं निरीक्षण करून उत्तर काढता आलं पाहिजे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे दोन हजार एकोणीसच्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला आहे. चला तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आरोही म्हणत आहे सर तुम्ही खूप चांगलं शिकवतायत. तर विद्यार्थ्यांनो तुम्हाला या ठिकाणी शिकवलेलं आवडत असेल तर तुम्ही निश्चितच व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब देखील करायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो यानंतर आजच्या तासिकेतील अडतीसावा प्रश्न. अडतीसावा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. अडतीसाव्या प्रश्नातील ही जी प्रश्न आकृती आहे ही प्रश्न आकृती तुम्हाला या ठिकाणी पाहायची आहे. या प्रश्न आकृतीमध्ये ही पहिली प्रश्न आकृती आहे, ही दुसरी प्रश्न आकृती. आता पहा पहिल्या प्रश्न आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना काय झालंय, काय बदल होतोय तो आपण लक्षात घ्या. पहिल्या आकृतीत काय झालं पहा, या रेषेवर चार रेषा दिलेल्या आहेत. किती रेषा आहेत त्या ठिकाणी? चार. दुसऱ्या आकृतीत रेषा किती राहिल्या? तीनच राहिलेल्या आहेत. तिसऱ्या आकृतीत रेषा किती राहिल्या? दोनच राहिल्या. मग चौथ्या आकृतीत या बाजूवर किती रेषा राहिल राहिलेल्या पाहिजे? एकच. मग एकच रेष कुठं आहे? तर या ठिकाणी चार आहेत, म्हणून पर्याय नंबर ए बाद होतोय. या ठिकाणी तीन आहेत, पर्याय नंबर बी देखील बाद होतोय. या ठिकाणी दोन आहेत, सी देखील बाद होतोय. या ठिकाणी एकच रेष आहे, म्हणून पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे. आपण फक्त एकाच भागाचं निरीक्षण करून या ठिकाणी उत्तर काढलेलं आहे. आपण दुसरे भाग जरी पाहिले पहा, या ठिकाणी एकच वर्तुळ होतं, इथं दोन वर्तुळं झाले, इथे तीन वर्तुळं झाले, म्हणजे या ठिकाणी चार वर्तुळं पाहिजेत आणि पर्याय नंबर डी मध्ये चार वर्तुळं देखील आहेत.
म्हणून पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं मुलांनो योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे हा प्रश्न योग्य पद्धतीने उत्तर दिलेले विद्यार्थी आहेत तेजस्विनी, धीरज, पलक, राज, नारायण, श्रद्धा, निरंजन, तसेच रामेश्वरी, आरोही, उमेश, साईराज, आदिती, अभिमन्यू, तन्वीर, तसेच आर्यन, हितश्री, गणेश, आदिती, रुद्र, नियती, आरोही, अन्विता, केतकी, मयुरेश, त्यानंतर श्रेया, पृथ्वीराज, कृष्णा, साईप्रसाद, विश्वास, गणेश, साई, त्यानंतर दर्शना, आरोही, रुद्राक्ष, स्पृहा, तसेच सुरनर, ऋषी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. अभिनवचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. स्वराज खुशी यांचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. आरोही म्हणते तुम्ही या ठिकाणी शिकवलेलं मला समजतंय, तर तुम्ही असंच लक्षपूर्वक जर पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी आपल्या सर्व घटकांच्या आकृत्या ह्या क्लिअर होणार आहेत. आणि विद्यार्थ्यांना तुम्ही मोबाईल हा आडवा धरायचा आहे, आडवा धरल्यावर तुम्हाला स्क्रीन देखील थोडी मोठी दिसते. त्यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील एकोणचाळीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, एकोणचाळीसाव्या क्रमांकाचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी पहा, पहिला जो आकृती आहे त्यामध्ये अशा पद्धतीचा आकार आहे. दुसऱ्या आकृतीत काय झालंय, तो आकार आहे परंतु हा पंचेचाळीस अंशात फिरला. पंचेचाळीस अंशात कसा फिरला, या ठिकाणी इथं टोक होतो कोपऱ्यामध्ये, आता या ठिकाणी या बाजूला टोक आलं म्हणजे घड्याळाच्या उलट दिशेने पंचेचाळीस अंशात हा आकार फिरलेला आहे. आणि अजून एक बदल झाला, या ठिकाणी एक रेष वाढलेली आहे. नंतर पहा दुसऱ्या आकारातून तिसऱ्या आकारात जाताना पहा आकार टोकीद होतं, मग या तिसऱ्या आकारात या बाजूला आलं म्हणजे परत पंचेचाळीस अंशामध्ये घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने पंचेचाळीस अंशामध्ये रेषा फिरलेल्या आहेत आणि या ठिकाणी दोन आडव्या रेषा आलेल्या आहेत. म्हणजे पहा पुढच्या याच्यात काय होईल, या कोपऱ्यात टोक होतं ना, मग आता या ठिकाणी या बाजूला टोक येणं आवश्यक आहे, म्हणजे अशा पद्धतीच्या त्या रेषा या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर अशा रेषा कुठं दिसत आहेत, कोणत्या पर्यायात दिसत आहेत मुलांना पहा बरं तुम्ही. तर या ठिकाणी पर्याय नंबर ए मध्ये हे टोक या बाजूला नको होतं. त्यानंतर पर्याय नंबर बी मध्ये हे टोक वेगळ्याच बाजूला गेलं आहे, त्यामुळे ए आणि बी दोन्ही बाद झालेत. पर्याय नंबर सी मध्ये काय झालं, हे जे टोक होतं हे टोक इकडच्या बाजूला पाहिजे होतं म्हणून हा सी देखील बाद होत आहे आणि पर्याय नंबर डी मध्ये योग्य आकार आपल्याला दिसत आहे. तसेच ह्या ज्या रेषा आहेत आलेल्या त्या रेषा देखील आपण पाहूया. या ठिकाणी एक रेषा आवडली, इथं दोन झाल्या आणि इथं म्हणजे तीन रेषा येणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने तीन रेषा या ठिकाणी येतील, म्हणजे हा प्रश्नाचा पर्याय आपल्याला डी मध्ये दिसत आहे. तर अशा पद्धतीने एकोणचाळीसाव्या क्रमांकाच्या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर डी हे असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चाळीसावा प्रश्न आपण मुलांनो या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी आजच्या तासिकेतील चाळीसावा प्रश्न मुलांनो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर चाळीसाव्या प्रश्नामध्ये आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी ही जी पहिली आकृती पहा, या पहिल्या आकृतीचं मुलांना निरीक्षण करा तुम्ही. त्यानंतर ही दुसरी आकृती आहे. तर ही पहिली आकृती आणि दुसरी आकृती यामध्ये बदल काय झालेला आहे विद्यार्थ्यांनो? पहा, ही आकृती घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने नव्वद अंशामध्ये फिरलेली आहे. नव्वद अंशामध्ये फिरल्यावर काय झालंय? तर पहा, बदल काय होतोय तो लक्षात घ्या. नव्वद अंशामध्ये फिरल्यामुळे या ठिकाणी हा जो चौकोनाचा आकार होता हा उलट दिशेने फिरल्यामुळे एक घर वरती सरकला, म्हणजे या ठिकाणी तो आलेला आहे. प्रत्येक आकार एक घर घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने फिरलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या आकृतीत काय झालंय? हा आकार इथून परत एक घर फिरून इकडच्या कोपऱ्यात आला आहे. म्हणजे लक्षात येते, एकाच आकाराकडे पाहायचं विद्यार्थ्यांनो. तुम्ही जर पूर्ण आकृती पाहिली तर त्या ठिकाणी आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. म्हणून आपण एकच आकारावर फोकस करायचं. हा जो चौकोनाचा आकार होता पहिल्या आकृतीत या कोपऱ्यात होता, दुसऱ्या आकृतीला या कोपऱ्यात गेला आणि तिसऱ्या आकृतीला परत तो इकडच्या कोपऱ्यात आलाय. मग चौथ्या आकृतीला कुठे यायला पाहिजे तो? तर चौथ्या आकृतीला तो आकार या ठिकाणी या खालच्या कोपऱ्यात येणं आवश्यक आहे. चौकोनाचा हा जो आकार आहे हा या ठिकाणी या कोपऱ्यात येणं आवश्यक आहे. मग पर्याय नंबर ए मध्ये या ठिकाणी आहे, पर्याय नंबर बी मध्ये आहे, पण हा खालच्या बाजूला दाखवलेला आहे म्हणून बी कट होतोय. सी मध्ये बरोबर आहे, डी देखील पर्याय बाद होतोय. आता ए आणि सी हे दोन पर्याय राहिले. या दोन पर्यायांमधून आपण या ठिकाणी योग्य उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. त्यानंतर आता दुसरा आकार देखील आपण या ठिकाणी पाहून घेऊया. या ठिकाणी जर पाहिलं तर जो चौकोन आहे या चौकोनाच्या उलट दिशेला कोणता आकार आहे? रेष आहे फक्त एक. पहा, या ठिकाणी रेष बरोबर आलेली आहे, परंतु सी मध्ये या चौकोनाच्या उलट वर्तुळ आलेलं आहे म्हणून सी देखील बाद झाला आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर ए असणार आहे. म्हणजे चाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर ए हे येणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो प्रत्येक प्रश्नाचं उत्तर काय येईल हे तुम्ही शोधायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, आज आपण या ठिकाणी दहा आकृत्या पाहिलेल्या आहेत आणि आपण रोजच फक्त दहाच आकृत्या पाहत असतो आणि दहा आकृत्या यासाठी पाहतो की या ठिकाणी दहा आकृत्या पाहिल्या की त्या आकृत्यांचं स्पष्टीकरण तुमचं हे पूर्णपणे क्लिअरच झालं पाहिजे, म्हणून आपण दहाच आकृत्या घेतो. आता या झालेल्या दहा आकृत्या तुम्ही परत एकदा पुस्तकातून पहा आणि स्पष्टीकरण त्या ठिकाणी लक्षात घेत चला. त्यानंतर विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी मागच्या आठवड्यात तिसरा धडा पूर्ण शिकलो आणि या आठवड्यात चौथा धडाही आपला होत आलेला आहे. आता उद्या रविवारी आपली ऑनलाईन टेस्ट असते. ऑनलाईन टेस्ट तेरावी उद्या असणार आहे. त्यामध्ये ऑनलाईन टेस्ट तेरामध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला उद्या मानसिक क्षमता चाचणी यावरील आकृत्याही असणार आहेत आणि गणित विषयाचं आपण जे शिकलेलो आहोत त्यावर देखील आपल्याला पेपरमध्ये प्रश्न असणार आहे. त्यामुळे मागील आठवड्यात झालेलं गणित आणि आकृत्या यांचा तुम्ही सर्वांनी अभ्यास करा आणि त्याची चांगली तयारी करा. त्यावर आपण उद्या सकाळी ऑनलाईन टेस्ट घेणार आहोत. त्यानंतर संध्याकाळी त्याचा रिझल्ट येईल आणि उद्या जर वेळ भेटला तर आपण उद्या झूम मीटिंग देखील घेऊन त्यामध्ये निक निकाल आपला डिक्लेअर करू. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या ठिकाणी बोरकरने प्रश्न विचारला आहे की सर दुपारी क्लास आहे का? तर दुपारचा क्लास देखील आता सुरू होणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तुम्ही आता जे आपलं ह्या आठवड्यात झालेलं आहे ते घ- सर्व घटक तुम्ही अभ्यासून घ्यायचे आहेत आणि चाचणीची लिंक तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला येईल आणि जे विद्यार्थी अजूनही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाहीत त्यांनी मला, मी तुम्हाला नंबर पाठवतोय, त्या नंबरवर मला मेसेज करा. पहा, नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव त्रेपन्न. पहा, हा जो व्हॉट्सअप नंबर आहे या व्हॉट्सअप नंबरला मला मेसेज करा, मी तुम्हाला ग्रुपला जॉईन करल आणि त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या तासिकेच्या सर्व लिंक, टेस्टच्या लिंक त्या ठिकाणी तुम्हाला मिळ मिळतील. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आजची तासिका आपण थांबवणार आहोत. उद्या परत सकाळी उद्याच्या तासिकेत आपण भेटूया.